हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा म्हटला की कैरीचे खूप सारे पदार्थ बनवले जातात. लहान मुलांना व तसेच मोठ्यांना पण आवडणारा साखर आंबा तर हमखास बनवला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साखर आंबा खराब न होता, त्याला बुरशी न येता तो वर्षभर कसा टिकून राहील त्यासाठीच्या खास टिप्स पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालविता व्हिडिओला सुरुवात करूया. साखर आंब्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे की कैरी कोणत्या घ्यायच्या, तर त्यासाठी तुम्ही इथे कोणतीही कैरी घेऊ शकता. ती फक्त जास्त आंबट असू नये आणि खूप कोवळी पण असू नये आणि खूप पिकलेली पण असू नये. तर अशा हिरव्यागार आणि चांगल्या, ज्यामधील कोय कोवळी नाही तर एकदम टणकदार असावी, अशा कैरी निवडायच्या आहेत. इथे मी ही एक किलो नीलम कैरी घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही कोणतीही कैरी घेऊ शकता. याला अगोदर दोन पाण्यामधनं स्वच्छ घासून धुवून घ्यायचं आहे. मग त्यानंतर एका कॉटनच्या कपड्याने यातील सर्व पाणी पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून ही कैरी चांगल्या पद्धतीने कोरडी होईल. मग त्यानंतर कैरीचं हे जे समोरचं देठ आहे ते कट करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने कट करायचं आहे की यामधला चीक थोडासा पण राहणार नाही, असं कट करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर याची साल काढून घ्यायची आहे. ही खूप डीपमध्ये नाही काढायची, एकदम पातळ अशीच काढायची आहे, किंवा मग तुम्हाला साल आवडत असेल तर तुम्ही ती ठेवू पण शकता. जर कैरी फ्रेश असेल तर त्याची साल ही पटकन निघते आणि आतील गर पण असा पांढरा शुभ्र असतो. तर इथे हे तुम्ही पाहू शकता, ही एकदम पांढरी शुभ्र अशी कैरी आहे. तर मी इथे अशाच पद्धतीने सर्व कैरीच्या साली काढून घेतलेल्या आहेत. तर आता याला किसून घ्यायचं आहे. कैरी किसण्यासाठी खूप छोटे छिद्र असलेल्या किसणीचा वापर नाही करायचा, मध्यम आकारामधले छिद्र असलेली किसणी घ्यायची आहे. खूप छोटे होल असलेल्या किसणीमधून जर कैऱ्या किसल्या तर मग आपला साखर आंबा एकदम चिकट होऊन जाईल. आणि जाड छिद्र असलेल्या बाजूने किसून घेतल्यानंतर कैरीचे असे लांब सडक तार येतील आणि मग आपल्या साखर आंब्याचा लगदा पण होणार नाही आणि तो एकदम मोकळा मोकळा असा होईल. कैरी सर्व बाजूनी चांगल्या पद्धतीने किसून घ्यायची आहे, म्हणजे यामुळे आपल्या कैरीचा सर्व गर हा चांगल्या पद्धतीने किसला जाईल. याला अशा रीतीने किसून घ्यायचा आहे की याचे लांब सडक असे तार निघतील, ज्यामुळे आपला साखर आंबा हा एकदम मोकळा मोकळा होईल. पूर्ण कैरी किसून झाल्यानंतर याची कोय जर एकदम जाड आणि अशी टणक निघालेली असेल तर मग साखर आंब्यासाठी हे एकदम योग्य असे आपण कैऱ्या निवडलेले आहेत असे समजावे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, मी ही जी कैरी किसून घेतलेली आहे तिची ही कोय एकदम जाड आणि एकदम कडक अशी आहे.
तर आता इथे बाकी सर्व कैऱ्या अशाच पद्धतीने किसून घ्यायच्या आहेत. कैरीचा किस जर असा एकदम पांढरा शुभ्र निघालेला असेल तर आपला साखर आंबा बिलकुल खराब नाही होणार. तर आता या ठिकाणी बाकी सर्व कैऱ्याचा असा किस काढून घ्यायचा आहे आणि मग याला पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता इथे या ठिकाणी जर तुम्ही कैरी आंबट घेतलेली असेल तर हा किस कमीत कमी दोन पाण्यातनं धुवून घ्यायचा आहे. आणि समजा जर तुमची कैरी थोडीशी कमी आंबट असेल तर एक वेळेस जरी धुतला तरी पण चालेल. हा पाण्यातून धुतल्यानंतर ह्याला असा हाताने पिळून एकदम कोरडा करून घ्यायचा आहे आणि असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. मग त्यानंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि मग त्यावरती हा सर्व किस टाकून याला चांगल्या पद्धतीने पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधील सर्व पाणी निघून जाईल आणि हा चांगला कोरडा होईल अशा पद्धतीने. किंवा मग तुम्ही अशा कॉटनच्या कपड्यावरती याला टाकून फॅनच्या खाली पण एक पाच मिनिटासाठी ठेवून देऊ शकता किंवा मग असं हाताने जरी पुसून घेतलं तरी पण चालेल. साखर आंबा बनवते वेळेस त्यामध्ये जर पाण्याचा थोडासाही अंश राहिला तर तेव्हा पण साखर आंबा एखाद्या वेळेस खराब होऊ शकतो. म्हणून हा किस पाण्यातून काढल्यानंतर याला चांगल्या पद्धतीने कोरडा करून घ्यायचा आहे. मग त्यानंतरच याला आपण शिजवून घेणार आहोत. याला अशाच पद्धतीने पाणी आतमध्ये थोडंसंही न ठेवता एकदम कोरडा करून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये पाण्याचा थोडासाही अंश राहिला जाणार नाही. याला एकदम कोरडा करून घेतल्यानंतर एका स्टीलच्या कढईमध्ये हा टाकून द्यायचा आहे. इथे स्टीलच्या कढईचाच वापर करायचा आहे किंवा मग तुम्ही नॉन स्टिकी कढईचा पण वापर करू शकता. या ठिकाणी साखरेचं प्रमाण चारास तीन असं घ्यायचं आहे. म्हणजे जर किस हा चार वाटी भरलेला असेल तर या ठिकाणी तीन वाटी साखर घ्यायची आहे किंवा मग तुम्ही जर गूळ घेणार असाल तरी पण तीन वाटीच घ्यायचा आहे. मग त्यानंतर याला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. इथे गॅस ऑन न करताच हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही हे पाहू शकता, गॅस इथे मी सुरू केलेला नाही. मग हे चांगल्या पद्धतीने मिक्स केल्यानंतर इथे गॅस नंतर सुरू करायचा आहे. सुरुवातीला हे चांगलं मिक्स होण्यासाठी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मग थोड्या वेळाने हे पातळ झाल्यानंतर इथे गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती याला मात्र कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि मधात मधात चेक पण करायचं आहे. हे शिजवते वेळेस सुरुवातीला पातळ तर होतंच, पण यावरती पांढरा शुभ्र असा फेस पण येतो. जोपर्यंत हा पांढरा फेस कमी होत नाही आणि याचा कलर बदलत नाही तोपर्यंत याला हलवत राहायचं आहे. साखर आंबा तयार झालेला चेक करण्याच्या दोन पद्धती.
पहिली म्हणजे ज्या वेळेला यातील पाक आपण उलथण्यावरती घेतल्यानंतर याला खाली पडण्यासाठी जर थोडा जास्त वेळ लागत असेल तर ही झाली पहिली पद्धत, म्हणजे आपला साखरांबा तयार आहे. आणि पाक चेक करण्याची दुसरी पद्धत म्हणजे दोन्ही बोटाच्या मध्ये जर असा पाक घेतल्यानंतर एक तार तुटत असेल तर एक तारी पाक तयार झाला म्हणून समजावे. तर आपला साखरांबा हा आता रेडी आहे. मग यात वरतून तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि विलायची जायफळीची पूड टाकायची आहे. तर मी इथे काजू बदामाचे असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत आणि एक चम्मच विलायची आणि जायफळीची पूड टाकलेली आहे. यामध्ये ड्रायफ्रूट्स हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता किंवा मग हे स्किप पण करू शकता. तर आता या ठिकाणी इथे गॅस बंद करून द्यायचा आहे आणि याला गार होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. तर इथे या साखर आंब्याचा तुम्ही पाक पाहू शकता, एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर हा एकदम ज्युसी आणि रसरशीत असा साखर आंबा आपला तयार आहे. तर हा वर्षभर सहज टिकून राहतो, बिलकुल खराब होत नाही. जर असा एकदम योग्य पद्धतीने बनवला तर हा वर्षभरच नाही त्यापेक्षाही जास्त काळ टिकून राहू शकतो. तर हा गार झाल्यानंतर अजून थोडासा घट्ट होतो आणि जसा जसा हा जास्त दिवस राहील तसा अजूनही टेस्टी लागतो. तर इथे याचा कलर पण आता बदललेला आहे. हा आपला खट्टा मिठ्ठा असा साखर आंबा आता रेडी आहे. तर हा जामपेक्षाही एकदम पौष्टिक आणि खायला टेस्टी असा साखर आंबा काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे, जेणेकरून हा जास्त दिवस टिकून राहील. तुम्ही पण ह्या सर्व टिप्स वापरून एकदा असा साखर आंबा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.